नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांच्या विविध रहस्यकथा सादर करत आहे. या सिरीजमध्ये सध्या मी आपल्याला बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा गुप्तहेर चारुहास ही सादर करत आहे. याच कथेचा पुढील दुसरा भाग. घरी गेल्यानंतर केसरीनाथ प्रेमळ स्वरात बायकोला म्हणाला, मैना, एक महत्त्वाचा सौदा पटवायचा आहे. मला यायला बरीच रात्र होईल. माझ्यासाठी निष्कारण जागत बसू नको. मैनाबाईने मोठ्या अभिमानानं आपल्या नवऱ्याकडे पाहिले. अगदी बारीक सारीक बाबतीत नवरा आपली काळजी घेतो हे तिला माहीत होतं. केसरीनाथ तिथून बोरिवलीला गेला. मुंबईत त्याच्या अशा अनेक जागा होत्या. बोरिवलीला एक प्रशस्त एक मजली घर होतं. त्यानं दार ठोठावताच एका पैलवानाप्रमाणे दिसणाऱ्या गृहस्थानं दार उघडलं. केसरीनाथला पाहताच तो म्हणाला, हा कोण, विश्वासराव? या, बऱ्याच दिवसांनी आलात. माझ्या खोलीचं भाडं नियमित मिळत आहे. मी केव्हा येतो केव्हा जातो याची पंचायत तुला कशाला? मी आता आत जातोय. कोणी जर मला भेटायला आलं तर त्याला वर पाठवून दे, केसरीनाथ म्हणाला. त्यानं पहिल्या मजल्यावरील एका भिकार खोलीत प्रवेश केला. त्याच्यासारख्या विलासी माणसाला त्या जागेत क्षणभरही राहवलं नसतं. सिगरेट ओढत त्यानं कसाबसा अर्धा तास लोटला. तोच खोलीच्या दारावर थाप बसली. केसरीनाथने दार उघडताच एक माणूस आत शिरला आणि मुकाट्याने केसरीनाथ समोर उभा राहिला. तो माणूस फक्त 5 फूटच उंच असावा. त्याचे डोळे लालबुंद आणि खोल गेलेले होते. ओठ थरथर कापत असत आणि हाताची तो सारखी चाळवाचाळव करत होता. त्यावरून तो चांगला अफीमबाज असावा असं समजत होता. बैस विन्या, केसरीनाथ म्हणाला. माझं एक महत्वाचं काम आहे. ते पार पाडण्यासाठी तुझ्या इतका लायक इसम दुसरा नसल्यानं मी तुला बोलवून घेतलंय. तुझ्या आवडीचं चरसही मी आणलेलं आहे बरोबर. चरसचं नाव ऐकताच विन्याचे डोळे चमकले. तो म्हणाला, मी यापूर्वी आपली बरीच कामं केली आहेत. काय असेल ते सांगा. विन्या, तुझ्यासारखा निशाणबाजीत प्रवीण असलेला इसम सहजा सापडणार नाही. मुंबईत एक चारुहास मोहिते नावाचा माणूस मला त्रास देतोय. त्याचा काटा काढायचा आहे, केसरीनाथ म्हणाला. चारुहास? तो चारुहास गुप्तहेर तर नव्हे? विनयानं विचारलं. हो तोच. त्याला नाहीसा करायचा आहे. आपल्या हातून हे काम नाही होणार. तुम्ही ही कामगिरी दुसऱ्याला कोणतरी सांगा. केसरीनाथच्या चेहऱ्यावरील हास्य नाहीसे झाले. तो कठोर स्वरात म्हणाला, तुला चारुहासची भीती वाटते? हो वाटते, अतिशय भीती वाटते. ही कामगिरी स्वीकारायला आपल्या टोळीतील एकही माणूस नाही यायचा पुढे.
आपल्या टोळीत ही कामगिरी पार पाडणारा एकच इसम आहे आणि तो म्हणजे तू. विनया, तू हे काम केलंच पाहिजेस, केसरीनाथ दरडावून म्हणाला. माझ्याच्यानं हे काम होणार नाही. चारुहासला मारण्याचा प्रयत्न करणं म्हणजे आत्महत्या करण्यासारखं आहे. तुझ्यासाठी मी चरस भरपूर आणलाय. नको मला तुझा चरस. ठीक आहे. 4 महिन्यापूर्वी परळला एका म्हातारीच्या घरी चोरी झाली. चोरीची बाब इतकी महत्त्वाची नव्हती, पण त्या चोरानं पिस्तुलाची गोळी झाडून त्या म्हातारीला ठार केलं. पोलीस खुनी माणसाचा शोध घेत आहेत आणि विन्या, फक्त मीच त्या चोराला पुराव्यानिशी पोलिसांच्या स्वाधीन करू शकतो. पोलिसांनी त्याला पकडलं की त्याच्या गळ्याचा फास ब्रह्मदेवालाही चुकवता येणार नाही. विन्या थरथर कापत म्हणाला, तुम्ही माझा विश्वासघात करणार की काय? केसरीनाथने हसत खिशातील चरसची पुडी विन्याच्या अंगावर फेकली. तो म्हणाला, विन्या, माझ्या विरुद्ध काही झालं तर मला खपत नाही. तसं कोणी वागण्याचं ठरवलं तर मी विश्वासघात काय, त्याहून भयंकर कृत्य करायला मागे पुढे पाहणार नाही. तुला चारुहासचा खून केल्याखेरीज गत्यंतर नाही. तुझ्या लक्षात आलं असेलच. विन्यानं चरसची पुडी हाताने घेतली आणि म्हणाला, मी तुमची कामगिरी स्वीकारतो. केसरीनाथ अगदी मनापासून हसला. गाढ झोपेत असलेला चारुहास जागा होऊन बिछाण्यावर पडून आपण जागे व्हावे की नाही याचा विचार करू लागला. टेलिफोनची घंटा खणखणत होती. पांघरूण बाजूला सारून चारुहास तात्काळ उठला आणि रिसिव्हर उचलून म्हणाला, कोण आहे? मी वसुंधरा. चारुहास, तुम्हाला अपरात्री उठवल्याबद्दल माफ करा, पण तशीच काहीतरी महत्वाची भानगड आहे. तुम्ही ताबडतोब माझ्या घरी याल काय? चारुहासनं मनगटावरील घड्याळाकडे पाहिले. 12 वाजून 10 मिनिटं झाली होती. तो म्हणाला, सकाळी आलो तर नाही चालणार? नाही हो, तुम्ही या ताबडतोब. मी इतकी गोंधळी आहे की फोनवर बोलायला सुद्धा मला जमत नाहीये. बरं बरं, येतो मी, चारुहास म्हणाला. तो कपडे चढवू लागला तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर स्मित हास्य चमकत होते. कपडे करून तो अगदी पावले न वाजवता आपल्या खोलीच्या बाहेर आला. दाराजवळ त्याचे वडील विश्वासराव मोहिते उभे होते. बाबा, तुम्ही तर कमालच केलीत. तुम्हाला कळू नये म्हणून मी चोरट्यासारखा बाहेर पडत होतो. तुम्ही CID खात्यातली माणसं म्हणजे भारीच असतात बुवा. मीही टेलिफोनच्या घंटीचा आवाज ऐकला. बराच वेळ तुझ्या खोलीत उजेड पाहून तू कपडे चढून बाहेर चालला असावास असा मी तर्क केला. पण चारुहास, कुठे चाललास? माझी एक मैत्रीण संकटात सापडली आहे, तिच्या मदतीला जातोय, चारुहास हसत म्हणाला. कमाल आहे तुझी आणि तुझ्या मैत्रिणीची. एवढं कसलं संकट कोसळले तिच्यावर? ते तिनं काही सांगितलं नाही. माझं ऐक, तू सकाळीच तिला जाऊन भेट. अलीकडच्या मुली भारीच उतावळ्या असतात. सकाळी भेटलास म्हणजे तिचं म्हणणं विशेष महत्त्वाचं नव्हतं असं तुला आढळून येईल. बाबा, एकदा आता झोप उडाल्यानंतर पुन्हा झोप येणार नाही. जरा गारवाऱ्यात हिंडतो, मला बरं वाटेल म्हणून जातो. तुम्ही जाऊन स्वस्त झोपा.
तू ऐकणारेस थोडाच, त्या पोरीच्या भानगडीत पडून कधीतरी संकटात मात्र सापडशील, विश्वासराव म्हणाले. चारुहास हसत बाहेर पडला आणि पाठीमागील गॅरेजमध्ये असलेल्या आपल्या मोटारीकडे गेला. दार उघडून तो मोटार बाहेर काढणार तोच त्याच्या मनात काहीतरी विचार आला आणि तो तसाच परतला. नाक्यावर 5 मिनिटं थांबल्यावर एक त्याला टॅक्सी आढळली. ती थांबवून तो ड्रायव्हरला म्हणाला, गावदेवीला घेऊन चला. सरळ गावदेवीला न जाता चारुहास नाना चौकातल्या कोपऱ्यावर उतरला. रस्त्याच्या एका कडेने अंधारात छपत तो पुढे सरकू लागला. पुढे एका लहानशा गल्लीच्या तोंडावर येताच तो तिथेच भिंतीला चिटकून समोरच्या बंगल्याकडे लक्षपूर्वक पाहू लागला. त्याच्या मैत्रिणीनं इतक्या तातडीने बोलवले असतानाही चारुहास मुळीच घाई करत नव्हता. चांगली 10 मिनिटं निरीक्षणात घालून चारुहास पुढे जाऊन त्या बंगल्याच्या पाठीमागील गल्लीत शिरला आणि चोरासारख्या एका बंगल्याच्या आवारात शिरून पाठीमागल्या भिंतीवरून उडी घेऊन पलीकडे उतरला. तेथे सुद्धा तो बराच वेळ एके जागी उभा राहून काहीतरी पाहत होता. पुन्हा तो दबत पावले टाकत एका खिडकीजवळ आला. उजवा हात त्यानं कोटाच्या खिशात खुपसला आणि डाव्या हातानं खिडकीची कडी उघडून ती जोरात खेचली. त्याच्या हिसक्याबरोबर खिडकीचा अर्धा भाग निखळून खाली पडला आणि त्याचबरोबर त्यानं आत उडी घेतली. त्याचवेळी पिस्तुलाचा आवाज होऊन एक गोळी खिडकीच्या वरच्या भागावर आदळली. अंधारात चमकलेल्या पिस्तुलाच्या नारिंगी प्रकाशाचा नेम धरून चारुहासानं आपलं पिस्तूल झाडलं. कोणीतरी किंचाळल्याचा आवाज झाला. आणखीन एक पिस्तुलाची गोळी त्याच्या डोक्यावरून गेली. पुन्हा चारुहासनं 2 गोळ्या झाडल्या. कोणीतरी विवळत जमिनीवर आदळल्याचा आवाज झाला. आता चारुहासला किंचित आतलं दिसू लागलं होतं. समोर जमिनीवर एक आकृती पडली होती. चारुहास त्या जागेत काही प्रथमच प्रवेश करत नव्हता. त्या आकृतीवर पिस्तूल रोखून त्यानं बाजूच्या भिंतीवरचा स्विच दाबला. खोलीत दिव्याचा उजेड पसरला. खाली पडलेला माणूस मोठमोठ्याने विवळत होता. त्याच्या हाताजवळ त्याचं पिस्तूल पडलं होतं. चारुहासनं पुढे सरकून पाहिलं, त्याने झाडलेल्या गोळ्या त्या माणसाच्या मांडीत घुसल्या होत्या. तो माणूस त्याच्या ओळखीचा नव्हता. चारुहास त्याला म्हणाला, कशाला ओरडतोयस? तुझा काही जीव जात नाही, घाबरू नकोस. बाजूच्या खोलीत टेलिफोन होता ते चारुहासला माहीत होतं. पोलिसांना बोलावून त्या मारेकऱ्याला त्याच्या स्वाधीन करावं असं ठरवून तो बाहेर पडला. टेलिफोन उचलत असताना त्यानं एक बार झालेला ऐकला. टेलिफोन तसाच परत ठेवून तो धावत आला. आपण त्या माणसाजवळ पिस्तूल तसंच राहू देण्यात चूक केली होती असं त्याला वाटलं. त्या माणसाच्या एका कानशिलाच्या चिंधड्या उडाल्या होत्या. तो जागच्या जागी गतप्राण झाला होता. चारुहासनं पाहिलं, त्याचं पिस्तूल जागीच पडलं होतं. चारुहास उघड्या खिडकीकडे जाऊ लागला, पण लागलीच विचार बदलून तो मागे वळला आणि त्यानं बटन दाबून दिवा मालवला. नंतर पुन्हा मोठ्या सावधगिरीने तो बाहेर पडला. पूर्वीच्याच मार्गानं तो सावकाश पावलं टाकत आणि चोहीकडे पाहत नाना चौकाच्या नाक्यावर आला. तिथं त्याने एक विक्टोरिया पकडली आणि तो घरी परतला. घरापासून बऱ्याच अंतरावर विक्टोरिया उभी करून तो खाली उतरला. अगदी सावकाश घरात शिरला. आतून दार लावून घेताच मात्र तो घाईघाईने विश्वासरावांच्या खोलीत शिरला आणि त्यांचा खांदा हलवून त्यांना उठवलं.
आई जागी होईल या भीतीनं तो हळूच त्यांच्या कानात म्हणाला, बाबा, किचनमध्ये चला, मी छानदार कॉफी तयार करतो. खरोखरच चारुहासनं प्रथम स्टोव्ह पेटवला आणि नंतर विश्वासरावांना घडलेली हकीकत सांगितली. विश्वासराव म्हणाले, तू पुढील दाराने न जाता खिडकीवाटे आत शिरलास. तुझ्या मैत्रिणीचे लग्न झाले असल्यास तिच्या नवऱ्याच्या नकळत तुला तिला भेटायचे होते असं म्हणता येईल. नाही नाही, तिचं अद्याप लग्न नाही झालेलं, चारुहास हसून म्हणाला. तर मग तुला पुढे काही दगा होणार याबद्दल कल्पना होती? विश्वासराव म्हणाले. होय बाबा, अगदी बरोबर ओळखलं. माझ्या मैत्रिणीचं नाव वसुंधरा भोसले. तिची मंडळी बाहेरगावी गेले असल्याने सध्या ती एकटीच राहते. लेखिका म्हणून तिनं चांगलं नाव कमवलंय. माझ्याच कॉलेजात ती शिकत होती. पण आम्ही एकमेकांना आडनावाने हाक मारतो. टेलिफोन करणाऱ्यांनी तिच्या आवाजाची हुबेहूब नक्कल केली होती. पण चारुहास या नावानं हाक मारताच मला संशय आला आणि म्हणून मी सुरुवातीपासून सावध होतो. कोणाला तरी तुझा अलीकडे बराच उपद्रव होऊ लागला, त्यामुळे त्यानं आजचा प्रयत्न केला हे उघड दिसतंय. विश्वासराव म्हणाले. असा हा कोण माणूस असावा असं तुला वाटतं? केसरीनाथ. त्यानंच आज मला ठार करण्याचा प्रयत्न केला, चारुहास लागलीच म्हणाला. सध्या राजमल्लाची केस आपण हातात घेतली आहे. त्या चोरीचा तपास करताना मी किशोरीचा खून झाल्याबद्दल त्याला पकडण्याचा प्रयत्न करीन असं त्याला वाटत असावं. विश्वासराव काही वेळ विचार करून म्हणाले, ते शक्य आहे, पण यावरून केसरीनाथ किती भयंकर माणूस आहे याची कल्पना येते. मारेकरी अयशस्वी झाल्यानंतर त्याने त्याचे तोंड बंद करण्यासाठी बाहेरून गोळी झाडून त्याला ठार मारले. कदाचित त्यानं हे काम बाहेर दुसऱ्या हस्तकाला उभा करून त्याच्याकरवी केले असेल. चारुहास, यापुढे तुला अतिशय धूर्ततेने वागले पाहिजे. मी उद्या सकाळी पुन्हा केसरीनाथच्या मुलाखतीला जाणार आहे, चारुहास म्हणाला. त्यानं तयार केलेली कॉफी घेऊन ते दोघे उठत होते तोच टेलिफोनची घंटी वाजली. दोघेही बाहेरच्या खोलीत गेले. चारुहासनं टेलिफोनचा रिसिव्हर कानाला लावला. मिस्टर मोहिते, मी वसुंधरा बोलते. आमच्या घरी भयंकर घोटाळा झालाय. पोलीस पण आलेत. तुम्ही ताबडतोब निघून या. मीच भोसले, काही काळजी करू नका, मी येतोच, चारुहासनं उत्तर दिलं. बाबा, आता मात्र या खरा वसुंधरेचा फोन होता. ती का बोलवते ते आपल्याला माहीत आहेच. तू जा, पण त्यापूर्वी दोन गोष्टी कर. अगोदर दुसरा कोट अंगात घाल, कारण या कोटाला भिंताडावरून उडी मारलेली माती लागली आहे. आणि तुझं पिस्तूल घरात ठेवून माझं घेऊन जा, नाहीतर कदाचित तुझ्यावरच खुनाचा आरोप पोलीस करतील. बाबा, तुम्ही बरोबर म्हणताय, चारुहास म्हणाला. त्यानं कोट बदलला आणि बापाचं पिस्तूल खिशात टाकून तो पुन्हा घराबाहेर पडला. या खेपेला त्यानं आपली मोटार गॅरेजमधून बाहेर काढली. या खेपेला अगदी सरळ वसुंधरेच्या दारासमोर त्यानं आपली मोटार उभी केली. त्याला पाहता वसुंधरा धावत पुढे येऊन म्हणाली, मोहिते, माझ्या बैठकीच्या खोलीत एक माणूस ठार होऊन पडलाय. चारुहास काही न बोलता वसुंधरेसह त्या खोलीत गेला. तिथे इन्स्पेक्टर मुराराव बसले होते. या, तुमचीच वाट पाहत होतो. तुम्ही या प्रकरणावर काही प्रकाश पडू शकाल असं मला वाटतं, मुरारराव म्हणाले.
आधी मला मिस भोसलेंची हकीकत ऐकायची आहे, चारुहास म्हणाला. मी सांगते तुम्हाला काय झालं ते. उजव्या हातात वेणीचा शेपटा धरून तो डाव्या हातावर आपटीत वसुंधरा म्हणाली, मी अगदी गाढ झोपेत होते. मला दार ठोठवल्याचा आवाज ऐकू आला. मी काही तेव्हा उठले नाही. पुन्हा जेव्हा दरवाजा सारखा वाजू लागला तेव्हा मी उठून दाराजवळ गेले आणि कोण आहे असं मी विचारलं. मी चारुहास मोहिते असं मला उत्तर दिलं आणि म्हणून मी दाराची कडी काढली. तो कोणीतरी मला घट्ट धरून एका हातानं कसलासा बोळा माझ्या नाकावर घट्ट आवळला आणि मला उचलून त्यानं मला माझ्या झोपायच्या खोलीत नेले. तिथे माझे हातपाय बांधून तोंडात बोळा कोंबून मला माझ्या पलंगाच्या खाली फेकून दिले. हल्ला करणारा अंधारामुळे कोण होता हे मला सांगता येणार नाही. त्यानंतर मी अर्धवट गुंगीत होते. काही पिस्तुलाचे बार झाल्याचे मी ऐकले. इथे गडबड ऐकून शेजारी पाजारी धावून आले. त्यांनी तो दिवाणखान्यात पडलेला माणूस पाहिला आणि पोलिसांना बोलावले. पोलिसांनी मला हुडकून माझी मुक्तता केली. त्या मृत माणसाकडे बोट दाखवत मुरारराव म्हणाले, चारुहास, ज्या अर्थी या माणसानं तुमचं नाव घेतलं त्या अर्थी त्याला तुम्ही ओळखत असला पाहिजेत. तुम्हाला त्याच्याबद्दल काय माहिती आहे? याच माणसानं मिस भोसलेंना उचललं की काय ते अगोदर पाहू, चारुहास म्हणाला. त्यानं त्या मृत माणसाचे बाहू, खांदे आणि छाती हात लावून तपासली आणि नंतर तो हसून म्हणाला, मिस भोसले, तुमचं वजन किती असेल? हा काय भलताच प्रश्न, मुरारराव म्हणाले. 120 पाऊंड, वसुंधरा म्हणाले. मुरारराव, या टीसभर छातीच्या आणि ज्याचं वजन पुरतं 90 पाऊंड नसेल अशा माणसानं मिस भोसलेला उचलून तिच्या खोलीत नेलं असं तुम्हाला वाटतं काय? मुराररावांचा चेहरा ओशाळ्यासारखा झाला. खरंच ते शक्य नाही. पण यावरून याचा आणखीन एक साथीदार असावा हे उघड झालं. हे प्रकरण जास्त गुंतागुंतीचं होऊ पाहतंय. आपल्या साथीदाराच्या मदतीने हा गृहस्थ आत्महत्या करण्यासाठी या घरात शिरला असं कसं म्हणता येईल? तुमच्याकरता मी ही केस सोडवायची असं तुमचं म्हणणं आहे का? चारुहासनं विचारलं. नाही, मुराररावांनी उत्तर दिलं. पण ज्या अर्थी तुमच्या नावाचा उपयोग करून हा गृहस्थ आत शिरला तेव्हा या प्रकरणाशी तुमचा काहीतरी संबंध असला पाहिजे असं मला वाटतं. तुम्हाला मी काही माहिती देऊ शकेन. इथं आलेल्या दोन इस्मांबरोबर आणखीन एक बाई तरी आली असावी किंवा त्या दोघांपैकी एकाला स्त्रियांच्या आवाजाची हुबेहूब नक्कल करता येत असावी, यात मुळीच शंका नाही. रात्री 12 वाजल्यानंतर मला मिस भोसलेंच्या नावाने एक फोन आला होता. मला ताबडतोब इथे निघून येण्यास सांगितलं. हा माणूस माझा खून करण्यासाठी इथे आला होता. तुम्ही त्या दृष्टीने तपास करावा. फोन आल्यानंतर तुम्ही इथे आला नाहीत असं तुम्हाला म्हणायचं आहे काय? मुराररावांनी त्याच्याकडे संशयित नजरेने पाहत म्हणाले.
चारुहास नकारात्मक मान हलवणार होता, तोच त्याची नजर खिडकीकडे गेली. या खिडकीवाटेच तो आत घुसला होता. मुरारावांना संशय आलाय. ते त्या खोलीची कसून झडती घेतील आणि त्यांना कुठेतरी आपल्या हाताचे ठसे आढळून आल्याखेरीज राहणार नाही हे ताबडतोब त्याच्या लक्षात आले. तो म्हणाला, मुरारराव, माझी हकीकत पूर्ण झाली नाही. या खिडकीकडे पहा. एक गोळी खिडकीच्या छतात घुसली असून दुसरी बाजूच्या भिंतीत शिरली आहे. मी या खिडकीतून आत शिरत असताना या माणसानं त्या गोळ्या झाडल्या आहेत. मी झाडलेल्या गोळ्या त्याच्या मांडीत शिरलेल्या आहेत. मी त्याला जखमी केल्यानंतर पोलिसांना फोन करणार होतो, तोच आणखीन एक आवाज ऐकला म्हणून मी परतलो. तो हा माणूस मृत झालेला आढळला. बाहेरून कोणीतरी गोळी झाडून याला ठार केलंय. तुमचा तज्ज्ञ इथे बोलवला तर तो त्या गोळ्या पाहून माझं म्हणणं खरं आहे असं तुम्हाला सांगेल. पण या माणसाला ठार का करण्यात आलं असेल? मुरारावांनी विचारलं. याला आपली कामगिरी पार पाडता आली नाही म्हणून. ज्यानं मला ठार करण्याचा हुकूम सोडला होता त्यानंच याला ठार मारलं असावं. जखमी अवस्थेत हा पोलिसांच्या हाती सापडला तर तो आपलं नाव फोडेल अशी त्याला भीती वाटली असावी. तुम्हाला ठार मारण्याचा प्रयत्न केला हे तुम्हाला ठाऊक असेलच? मुरारावांनी विचारलं. मुरारराव, थोड्याच अवधीत मी अनेकांना अप्रिय झालो आहे हे तुम्हालाही माहिती आहे. त्यापैकी कोणी हा प्रयत्न केला हे मी कसं काय सांगणार? पण तुमची आणि मिस भोसले यांची मैत्री आहे हे माहीत असणारा तो माणूस आहे. त्यावरून तुम्हाला काही कल्पना नाही काय करता येत? मी आणि मिस भोसले आम्ही फार जुने मित्र आहोत. आम्हाला अनेकांनी अनेक ठिकाणी एकत्र फिरताना पाहिलं असणार. ठीक आहे, मला तुमचं पिस्तूल पाहिजे. घरी आहे, सकाळी देतो. शिवाय तुम्हाला माझी जबानी लिहून घ्यायची असेल, मी सकाळी 9 वाजता तुमच्या ऑफिसात येतो, तेव्हा माझी जबानी लिहून घ्या. पिस्तूलही देतो. चारुहास म्हणाला. तुम्ही मात्र या माणसाची ओळख पटल्याबरोबर मला याचं नाव कळवा. वसुंधरा तिथे एकटी राहायला तयार नव्हती. चारुहासनं मुरारावांचा निरोप घेतला. मोटारीनं वसुंधरेला तिच्या एका नातेवाईकांकडे सोडले आणि नंतर तो घरी गेला. रात्री त्यानं वडिलांना उठवलं नाही. सकाळी चहा घेताना त्यांनी रात्री घडलेली हकीकत सांगितली. तू तिथे गेला होतास हे कबूल केलं ते फार बरं झालं, नाहीतर पोलिसांना तुझा खचितच संशय आला असता. पण आता तू करायचं काय ठरवलंयस? मी आता प्रथम मुरारावांना भेटणार, त्यानंतर ऑफिसात विशेष काही काम आहे का पाहणार आणि नंतर केसरीनाथला भेटायला जाणार आहे. तुम्ही नेहमीच्या वेळी ऑफिसला जा. काही वेळानं चारुहास मुरारावांना भेटला व त्यांना आपलं पिस्तूल त्यांच्या हातात दिलं. मुरारराव म्हणाले, चारुहास, त्या माणसाची ओळख पटली. त्याचं नाव विन्या. तो 4 वेळेला तुरुंगात जाऊन आला होता. तो अत्यंत घातकी बदमाश आहे असं आमच्या रेकॉर्डमध्ये लिहिलेलं आहे. चारुहासनं आपली जबानी लिहून दिली आणि तो ऑफिसात गेला. त्याला पाहताच त्याचा कारकून म्हणाला, राजमल्लाचा फोन आला होता. त्याच्या इथे झालेल्या चोरीचा तपास पुढे चालू नये. आपण आतापर्यंत झालेल्या कामगिरीबद्दलचे पैसे पाठवून देतो व आपणाकडून ही केस काढून घेतली असं त्यांनी निक्षून सांगितलंय. मी त्याला समजावण्याचा प्रयत्न केला पण राजमल्ला ते ऐकून घेईना.